आराध्य दैवत छत्रपती शिवराय, आई तुळजा भवानी, परमपवित्र भगवाध्वज पिंपळेश्वर महाराज, आई मळगंगा माता, आई वडिलांचे आशीर्वाद, कैलासवासी माजी आमदार आमचे चुलते दशरथरावजी काकडे, मारुती शेठ आबाजी पाटील लेंडे, दत्तूबाबा लेंडे, वसंतराव पाटील काकडे आणि असे बरेचसे आपले असणारे आपल्या गावातील मान्यवर या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय आपल्या भगिनी आणि आमदार शरददादा सोनवणे यांच्या धर्मपत्नी सीमाताई, संगीताताई, सरपंचताई आणि सन्माननीय व्यासपीठ विकी भाऊ, संजय भाऊ गाडवे, आमचे सुभाष शेठ, अजितदादा, तुषार भाऊ, विकी अण्णा, खरं तर सगळ्यांची नावं घ्यायला पाहिजे सर्व उपस्थित. आणि खरं तर ज्यांच्यामुळं इथं मी उभा आहे ते सर्व आपण, म्हणजे तुमच्यामुळं मी इथं आहे, है ना, कारण तुम्ही नसते तर मी इथं उभा नसतो राहिलो. बऱ्याच जणांनी विषय सांगितला. खरं तर मागच्या दोन हजार सतराला झालेली निवडणूक आणि तो काळ असा होता की मी फक्त ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करायचा आणि गावठाण सोडून बाकीच्या विभागात जास्त काही माझा तसा परिचय थोडा कमी असायचा. आमचा मळा आणि गावठाण, आणि ती निवडणुकी लढवली. थोडंसं काय आपण म्हणतो ना प्लॅनिंगचा भाग, तो सचिन ठाणेकरनी केला आणि त्या प्लॅनिंगवर खरं तर एवढा मोठ्या यशापर्यंत मी पोहोचलो. परंतु झालं काय, तिन्ही उमेदवार आमच्या गावातले होते आणि त्यामुळे अडचण अशी व्हायची की कुणालाच म्हणजे कुणाच्या बाजूनी जाता येत नव्हतं. मग ज्यावेळेस ही निवडणूक लागली तेव्हा मी बराचसा विचार, आता मी जिथं जायचा तिथं वेगवेगळे मतप्रवाह असायचे. कोण म्हणायचं शरददादांकडे जा, कोण म्हणायचं इकडे जा, कोण म्हणायचं तिकडे जा. मी साहजिक आहे ना, मी बी त्याच्यात कन्फ्यूज होत गेलो आणि चूक झाली. तर त्याच्यामुळं खरं तर खूप लेट लेट होत गेलं. परंतु शरददादांना त्याच्यामुळे झालेला त्रास मी पाहिला. त्यात मयूरला मी बराचसा प्रचार करून थांबायला लागलं, त्यालाही झालेला त्रास. आणि या सर्व गोष्टी घडत असताना पण एक लक्षात ठेवा की मतदारांमध्ये मला माहीत होतं, त्यामुळं कोणाला काय वाटायचं, अरे काय हे लोक आहे का नाही, काय मत, ते मला माहीत असायचं. कारण मी म्हणजे तुम्हाला पाठायचं ना, जागा ज्या दिवशी डिक्लेअर झाली ना त्या दिवशीपासून तर मला वाटतं एक आठ दिवस इतके फोन, तर ते म्हणजे मला उभं राहा, कोण म्हणायचं इकडून राहा, त्याच्यात मग मला बी गडबड करायची, पण त्यांची प्रामाणिक भावना होती. बरेच जण सांगायचे पण तुम्ही अपक्ष राहिले तरी आम्ही आहे. सर्व हे होत असताना बऱ्याचशा गोष्टी घडत गेल्या. नऊ वर्षाच्या काळामध्ये मग एक मताने झालेला पराभव असेल, त्याच्यानंतर सातत्याने लोकांमध्ये जाणं असेल. आता काही ना वाटलं मी फक्त दशक्रियानं यालाच गेलो असं नाही आहे. म्हणजे मला तरी वाटतं पिंपळवंडी आणि आळे पिंपळवंडी गटात, आणि विशेष म्हणजे त्यावेळेस काय पिंपरी अण्णा आपलं नव्हतं, काळवाडी आपल्याकडे नव्हतं तुषार भाऊ, परंतु मी तिकडे येत होतो, मला काय असं हे नव्हतं. म्हणजे तुम्हाला पटायचं नाही, नारायणगाव जुन्नर आणि इकडे जात होतो, लोक बोलवत गेले, आपण जात गेलो, ते काय काही हेतू नव्हता त्याच्यातून आपल्या. आता संदीप भाऊंना माहिती आहे का मंचरला एक समजा त्यावेळेस युवराज भाऊंच्या घरात काय काय लोक बोलवायचे, आपण जायचं, कोणता हेतू त्याच्यात नसायचा, पण सातत्य असायचं. आणि ठीक आहे, ते सर्व होत असताना मग ही निवडणूक आली. एक तर पहिली गोष्ट, पहिली जागा ओपन असताना पुन्हा नऊ वर्षांनी झालेली निवडणूक आणि पुन्हा म्हणजे ओपन जागा आली आणि ती आल्यानंतर मग ते फोन चालू झाले. म्हणजे ती खरं तर नशिबाने आलेली जागा होती, हे आपला नशिबाचा भाग होता असं मी समजलं आणि तयारीला लागलो. पण त्यातही वेळ जात गेला. खरं तर तेव्हा सुरुवात केली असती, कुठं प्रवेश केला असता आणि काम चालू असतं, सोपं होतं. परंतु काही गोष्टी घडणार होत्या. आता मागाशी कोणतरी म्हणले, विकीच म्हणलं मला वाटतं का मी जर पटकन एखाद्या बाजूने गेलो असतो तर एखाद्या उमेदवार वेगळा होऊ शकला असता समोर, तर थोडंसं त्यांना वाटायचं आपल्याकडे येईल आणि त्यांनी उमेदवारी नाही नाही विजू सर मध्ये राहिले आणि ते त्यांचे उमेदवार म्हणजे अचानक झालेले. असो, सर्व होत असताना मग बऱ्याचशा घडामोडी, त्याच्यात बराचसा वेळ गेला. तुम्हाला पटायचं नाही, म्हणजे आता ही जी मतं आहेत ही एक वेगळ्या प्रकारे. आता तुम्ही पाहिले कोळवाडी सुद्धा समजा सुभाष दादा तुम्ही तुम्ही आहेत, संजय साहेब, गाडगे साहेब, तुम्ही पहा, मला घर टू घर सुद्धा कोणाच्या जाता नाही आलं. म्हणजे मी क्वचित आता जयसिंग यांना मला वाटतं जवळजवळ सगळ्या घरात गेले, तिकडं जीवन शेठच्या असणारे मिसेस सपनाताई सगळ्या घरात गेले, पण मला जाता नाही आलं. आम्ही फक्त मला वाटतं गावठाण आणि आमचा काकडपट्टा सुरुवातीला गेला, एवढ्या दोन विभागात घर टू घर गेलो आणि काही वर्षा पट्ट्यात गेलो. नंतर मला पिंपवडी ते नाही आणि कुठंच नाही आलं, कारण माझा वेळ नुसतं इकडं जायचं, मीटिंग काय गेलो संध्याकाळी का रात्रभर जागायचं. बरं मी तर मी लई जण जागायचे, तिकडून लई जण दादाही जागायचे, इतका गोंधळ आणि इतका गडबड, त्याच्यात खरं वेळ गेला आणि प्रचाराला वेळ कमी मिळाला. म्हणजे हा तसा जो हा जो विजय हा तसा तुमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांमुळे. मागाशी कोणीतरी सांगितलं का माझी मिसेस असेल, संगीताताई असतील, आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, माझ्यापेक्षा मला वाटतं सीमाताई जास्त घरांमध्ये गेल्या असतील, त्या पण बऱ्याच घरांमध्ये घर टू घर फिरत होत्या. म्हणजे या सर्वांचं सर्वांच्या सहकार्यामुळे हा विजय आहे. विजय काल मी विजू सरांना म्हणलो, सर माझा जरी विजय झाला तरी विजय आपलाच आहे, म्हणजे तुम्ही घाबरू नका. सरांचं नाव आहे विजय, सर आजही भेटले, काय खुश आहेत. सरांना म्हणलो, सर म्हणले मला एखाद्या दिवस ते याच्यावर घेतील, म्हणलं सर लागलं तर मला सांगायला लागा लावा, मी पण विनंती करेल सरांना, घ्या बाबा कुठं नाही का ते काय कॉप करून काय असो. खरं तर म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचा असणारा हा पक्ष आणि त्यांनी ठेवलेला विश्वास, शरददादांनी खरं तर माझ्यासाठी केलेले प्रयत्न, माझ्यासाठी झालेला त्यांचा त्रास आणि सीमाताई असतील आणि या सर्वांनीच, मी दुपारी सीमाताई तुम्ही नव्हत्या दुपारी तिथं, एक मिनिट, दुपारी तिथं भाषण केलंय. इथं दोन हजार एकोणीसची निवडणूक होती आणि तिकडं सभा होती, शरददादा शिवसेनेतून होते तुम्ही पण नव्हते मेघाताई. आणि त्यावेळेस इथं बोलता बोलता दोन हजार सतराला मी पडलो होतो, पण दादा नंतर शिवसेनेत आला, आम्ही त्यांच्याबरोबर होतो आमदार केला. त्यावेळेस ठीक आहे, काही मतांनी दादांचा पराभव झाला, पण आपल्या गावात जी सभा झाली संजू भाऊ, तेव्हा दादा बोलता बोलता सहज बोलले, म्हणजे त्यांच्या मनातही नसेल आणि बाळाबाईच्या तिथंच बोलले होते इथं, म्हटले एक मताने मंगेश अण्णा पडले, पुढच्या वेळेस आपण मंगेश अण्णाला म्हणजे सदस्य तर करूच, पण त्यांना जिल्हा परिषदचं एखादं पदही देऊ. आता ठीक आहे, आपली सत्ता येणार, मी दुपारी बोललो दादा मला पद नाही मिळू द्या आता, पण आता मी जे कष्ट करेल त्यातून तुम्हाला एखादं मंत्रिपद मिळावं हीच माझी अपेक्षा आहे. कारण त्यांना मंत्रिपद मिळालं म्हणजे ते आपल्या जुन्नर तालुक्याला मिळेल. माणूस कोणत्या जागी आहे त्याला महत्व नसतं, त्या पदाला महत्व आहे. ते पद जर दादाला मिळालं तर ते जुन्नर तालुक्याला मिळेल. एक खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्याचं नाव महाराष्ट्राच्या पटलावर जाईल. खऱ्या अर्थाने मागाशी बऱ्याच जणांनी सांगितलं. आणि आता इथून पुढचं जे धोरण आहे, मी मागाशी सांग तिथं दुपारच्या सभेत खरं तर सांगितलं, आता तुमच्या समोर एकदा सांगतो, जास्त वेळ तुमचा घेणार नाही, कारण बऱ्याचशा महिला आहेत, लहान मुलं आहेत, टाइमही खूप झालाय. पण म्हणजे आपण आता दादांबरोबर आहे आणि आता दादांबरोबरच राहणार. मग ते कोणत्या पक्षात जाऊ, काही करू, ते जे ठरवतील त्याच्या मागे मी राहील, हा तुमच्या सर्वांसमोर शब्द देतो. आणि आपलं सर्व कष्ट इथून पुढचे म्हणजे ठीक आहे, आता आपण करतच राहणार, पण त्यांच्यासाठी राहतील. आणि इथं आता दादा ऐकायला नाही, पण ताई आहेत, ताई त्यांना दुपारी सांगून झालं तेव्हा तुम्ही नव्हते, आता तुम्ही राहून तुम्हाला सांगतोय, कारण तेव्हा आता ते नाही आहेत. असं खरं तर मी पुन्हा एकदा हा जो विजय हा सर्व आपल्या सर्वांचा आहे आणि हा विजय मी आपल्या सर्वांच्या चरणी अर्पण करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा धन्यवाद मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.